नमस्कार, मी संजय अंबुलगे, तालुका देवणी, जिल्हा लातूर. देवणी येथील माता नरगिस दत्त विद्यालय इथे M C V C college एकोणीसशे सत्त्याण्णवला मान्यता मिळालेली होती. हे कॉलेज तीस वर्ष झालं बोगस चालते तुम्हाला सांगतो. हे अस्तित्व मला माहिती झालं. हे माहिती झाल्यानंतर मी दोन हजार बारा दो चोवीस बाराव्या महिन्यात एक वर्षापासून मी लढा देत होतो, अर्ज करून सनी उपोषण केलो, ते केलो, हे केलो आणि आत्मदहनाचा प्रयत्न केलो तुम्हाला सांगतो. हे सगळं करत करत इथपस्तर आले. ते समिती नेमली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, समितीने पहिली समिती नेमली रा बिरादारची, दुसरी समिती नेमली राजूरकर तुम्हाला सांगतो, तिसरी समिती नेमली आणि मुंडे, असं तीन समिती नेमले. पूर्ण समितीचा अहवाल आपल्यासारखा आहे तुम्हाला सांगतो. आणि त्यांनी ते समितीचा अहवाल बघून सनी मान्यता रद्द केली तुम्हाला सांगतो. हे नंतर हे चौथी समिती कशाबद्दल आले हे मला समजत नाही. असं जर चालू असला लढा समिती नेमत गेली, माझा लढा असंच चालू राहणार आहे आणि मी ह्यांना सोडणार नाही तुम्हाला सांगतो.
काय आता नेमकं तुमची काय मागणी राहणार आहे आता यापुढे? आज चौथी समिती आलेली आहे, तपासणी चालू आहे, यानंतर तुमची काय नेमकं भूमिका राहणार आहे?
पहिलं समिती तीन समिती आली ते इथं खिंडार होतं, इथं काहीच नव्हतं. त्याचे फोटो वगैरे सगळे माझ्याकडे उप उपलब्ध आहेत तुम्हाला सांगतो. आज साहेब लोक येणार आहेत म्हणजे तो कलर डागडूग केले तुम्हाला सांगतो. आणि साहेब लोक गेल्यानंतर इथं तेच माध्यमिकची शाळा आहे तुम्हाला सांगतो. माध्यमिकलाच चेच वर्ग आहे तिथं दहा पंधरा लोक. माध्यम बिल्डिंग पण नाही व्होकेशनलची, माध्यमिकचीच बिल्डिंग व्होकेशनलला दाखवत आहे तुम्हाला सांगतो. हे उगं काहीच नाही, साहेब लोक येणार आहेत म्हणून डागडूग केलेत आणि तीन समितीचा अहवाल करेक्ट आहे, इथं दुसरं काहीच नाही. आज जाळायचं मडं उद्या जाळणार आहेत, परंतु हे थोडं लेट होत आहे तुम्हाला सांगतो.
आता नेमकं तुमचा आरोप कोणाकोणावर आहे?
इथं मा आता संस्था चालकाचे मुलगा सून हे ह्याच पदावर घेतले आहे तुम्हाला सांगतो. हे मेन ह्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल व्हायला ह्याच्यावर बुद्रेवर ह्याच्यात तुम्हाला सांगतो. त्यानं पूर्ण शाळेचं माध्यमिकचं वाटोळं केलं आहे, एम सी वीसचं वाटोळं करून टाकलं आहे, पूर्ण शाळेचं वाटोळं करून टाकलं सर.
बरं, असंच समित्या जर नेमत राहिल्या तर इथल्या विद्यार्थ्याचं काय अं, भविष्य राहील?
असं समिती नेमत झालं विद्यार्थ्याचं फार मोठं नुकसान आहे तुम्हाला सांगतो. विद्यार्थी इथं पहिलेच नाहीत, विद्यार्थीच नाही तुम्हाला सांगतो. कर्नाटकमध्ये इकडले तिकडले टी सी आणून भरती करून ते शाळेला सुद्धा येत नाही तुम्हाला सांगतो. खाली सुटकेसमध्येच चालते तुम्हाला सांगतो.
सकाळी विचारणा केली असता त्यांनी म्हणले की गेल्या वर्षी आमच्या शाळेमध्ये तीनशे दोनशे सत्त्याण्णव विद्यार्थी होते, ह्या वर्षी तीनशे विद्यार्थी आहेत.
ते माध्यमिकचं आहे तुम्हाला सांगतो. माध्यमिकचा आता येणार आहे तुम्हाला सांगतो. माध्यमिकचा सुद्धा अहवाल तयार झालेला आहे, माध्यमिकचं सुद्धा येणार आहेत लोक तुम्हाला तपासण्याला तुम्हाला सांगतो. हे उगं डागडूग केले आहे तुम्हाला सांगतो, दुसरं काहीच नाही इथं. एम सी you C कॉलेजच नाही इथं, हे माध्यमिकची शाळा आहे तुम्हाला सांगतो, पूर्णपणे
म्हणजे एम सी व्ही सीचं कॉलेज हा रद्द हं.
झालेला आहे.
अ, मला सांगा, तुम्ही अ, तक्रार केल्या होत्या माता नरगिस दत्त अ, जे विद्यालय आहे देवणीचं त्याच्या, आणि तुम्ही अकरावी अ, बारावी जे एम सी व्ही सीचे जे कोर्स इथं चालत होते या विद्यालयाअंतर्गत, म्हणजे ज्युनियर कॉलेज, अ, त्याचे तीन कोर्स होते, त्याच्याबद्दल तुम्ही तक्रार केली होती आणि त्या अनुषंगानं आज ही समिती आलेली आहे, चौथी समिती आहे आज. आता चौकशी अ, समिती त्यांचं काम करत आहे, तुम्ही तक्रारदार आहात. आता तुमचं काय नेमकं म्हणणं आहे, काय सांगताय?
इथं काय नाही, ह्याच्या समिती तीन समिती येऊन गेले, ते समितीचा अहवाल करेक्ट आहे तुम्हाला सांगतो. इथं पहिलं खिंडार होतं तुम्हाला सांगतो.
हं,
आता उगं समिती कलर वगैरे करून गालबोट उगं तुका पॉलिश करून सनी सोडलेलं आहे तुम्हाला सांगतो. इथं बिल्डिंगच नाही तुम्हाला सांगतो.
हं,
मेन मुद्दा इथं लेकराचं फार नुकसान आहे. इथं कर्नाटकमधले लेकरं आलेले, खुरपाय गेलेले, ते गेलेले, उगं ती शान लावले आहेत तुम्हाला सांगतो.
हं, हं.
काहीच नाही तुम्हाला सांगतो.
म्हणजे बिल्डिंग कोणती उपलब्ध नाही?
मा एम सी व्ही सीची बिल्डिंगच नाही, ते माध्यमिकची बिल्डिंग आहे मेन मुद्दा.
हं,
हां, मेन मुद्दा माध्यमिकची बिल्डिंग आहे. एम सी व्ही सी वर्गच नाही, तो रूम बिल्डिंगच नाही तुम्हाला सांगतो. फंड उचलून सगळं सुटकेसमध्ये चालते तुम्हाला सांगतो.
हं, हं.
काहीच नाही ते एम सीचं, घरी बसून पगारी उचलते तुम्हाला सांगतो.
हां.
ह्यांचे संस्था चालकाचे मुलं इथं संस्थेत आहेत म्हणून हे सगळं वाचण्यासाठी प्रयत्न चालू आहे सगळं.
हं, कोणाकोणाचे काय म्हणजे?
हे एक कनाडे कनाडे मॅडम आहेत, त्यांना हमाल पदावर घेतलेलं आहे. हे माजी मुख्याध्यापक आहेत, त्यांचा मुलगा आहे तुम्हाला सांगतो.
हं,
बाकी पाच शिक्षक होते, तीन त्यांनी सरप्लस झाले तुम्हाला सांगतो लातूरला. त्यांना
ह्या अ, महाविद्यालयाची अगोदरची स्थिती काय होती आणि आताची स्थिती काय आहे आणि हे कशामुळं केले?
महाविद्यालयाची हे खिंड साहेब लोक येणार आहेत, मग पहिले पहिलेचं खिंडार आहे माझ्याकडे आहे सगळे फोटो वगैरे सगळे आहेत तुम्हाला सांगतो. माझ्याकडे पूर्ण फोटो आहेत तुम्हाला सांगतो, बॅगमध्ये त्यांचे काढलेले पहिले सगळं खिंडार आहे तुम्हाला सांगतो, काहीच नव्हतं.
हं, हं. नाही, तुम्ही अ, म्हणजे अ, तक्रारी केल्या, म्हणजे शाळेची मान्यता ही अ, म्हणजे ज्युनियर कॉलेजची मान्यताही रद्द झाली.
हो.
आता परत आज चौकशी आली आहे, रद्द झाल्यानंतर एक चौकशी आलेली आहे, आता ती चौकशी सुरू आहे.
हम्म हम्म
आणि समजा आता तुमचे तुम्हाला काय नेमकं अपेक्षित आहे?
मला काय नाही, समिती हे राजकारण दबावपोटी आलेली समिती आहे, ह्याच्यात काही तथ्य नाही तुम्हाला सांगतो.
हां. हं,
आज मडं जळायचं उद्या जळायचं आहे, दुसरं काहीच नाही ह्याच्यात.
हं,
आज जळायचं मडं उद्या जळायचं आहे, दुसरं काहीच नाही.
हं, हं.
हां.